श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, की जर तुम्ही बेडवर बसून अन्न खाल्ले तर काय होते? यमराजने चित्रगुप्तांना सांगितलेले रहस्य ऐकून तुमचेही अंगावर काटा येईल. जर आपण बेडवर चहा पिला तर काय चूक आहे? जर आपण औषध घेतले तर काय चूक आहे? लहान बाळे देखील दूध पितात, तेही चूक आहे का? तर मग आम्हाला विलंब न करता कळवा की एखाद्या व्यक्तीने बेडवर बसून अन्न का खाऊ नये. मित्रांनो, एकदा यमलोकात यमराज त्यांच्या सभागृहात सिंहासनावर बसले होते आणि चित्रगुप्त त्यांच्याजवळ बसून विनम्रपणे बोलत होते. संभाषणादरम्यान चित्रगुप्तने यमराजांना उत्सुकता व्यक्त केली. हे प्रभू, कृपया माझ्या काही शंका दूर करा. माणसाने कसे जेवावे? जेवणाची योग्य दिशा आणि जागा कोणती? कोणत्या ठिकाणी बसून जेवू नये? जेवणापूर्वी काय करावे आणि जेवल्यानंतर काय करावे? कोणाच्या घरात जेवू नये? कोणत्या ठिकाणी खाल्ल्याने आयुष्यमान कमी होते? कृपया माझ्या या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. यमराज हसले आणि चित्रगुप्तांना उत्तर देताना म्हणाले, हे चित्रगुप्त, तुम्ही अतिशय योग्य प्रश्न विचारले आहे. खरं तर या सर्व प्रश्नांची उत्तरे माणसाच्या आचरणात, वागण्यात आणि सवयींमध्ये लपलेली असतात. माणसाला त्याच्या आचरणाने परिणाम भोगावे लागतात. चांगल्या आचरणामुळे आनंद आणि दीर्घायुष्य मिळते. दुसरीकडे चुकीच्या सवयींमुळे दुःख आणि अकाली मृत्यू होऊ शकतो. मानवांनी जेवताना शास्त्रांचे नियम पाळले पाहिजेत. जो कोणी शास्त्रांचे नियम पाळून अन्न खातो तो निश्चितच दीर्घायुषी होतो. त्याचे शरीर रोग आणि व्याधीपासून दूर राहते. त्याच्या शरीरात पापे राहत नाहीत. म्हणूनच जेवताना माणसाने दिशा, ठिकाण, वेळ आणि वय लक्षात ठेवले पाहिजे. हे ऐकून चित्रगुप्त नम्र स्वरात म्हणाले, हे प्रभू, कृपया हे रहस्य सविस्तरपणे सांगा. अन्नाशी संबंधित नियम मला सविस्तरपणे सांगा. यमराज गंभीर स्वरात म्हणाले, हे चित्रगुप्त, तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगते. ही कथा काळजीपूर्वक ऐका. यामध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. ही कथा खूप बोधप्रद आहे. जो कोणी ही कथा भक्तीने ऐकेल आणि तिचा प्रचार करेल त्याचे बत्तीस प्रकारचे पाप मी क्षमा करेन. हे ऐकून चित्रगुप्त आनंदी झाले आणि म्हणाले, हे धर्मराज, तुमच्या तोंडून ही महान कथा ऐकणे हे माझे सौभाग्य आहे. मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. मग यमराज चित्रगुप्तांना ती प्राचीन कथा सांगू लागतात. मी तुम्हाला ही कथा सांगेन. प्रिय श्रोत्यांनो, ही कथा खूप माहितीपूर्ण आहे. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. प्राचीन काळी मगध देशात विजय नावाचा राज्यात चंद्रकेतू नावाचा एक तेजस्वी आणि धार्मिक राजा राज्य करत होता.
त्या राज्यात विपुल नैसर्गिक संपत्ती होती आणि लोक खूप आनंदी आणि समाधानी होते. राजा चंद्रकेतू सदाचारी, बुद्धिमान आणि दयाळू होता. तो नेहमीच लोकांच्या कल्याणासाठी काम करत असे आणि यज्ञ, दान आणि लोककल्याणाची अनेक कामे करत असे. प्रजाजन त्यांचा वडिलांसारखा आदर आणि प्रेम करत असत. राजाची पत्नी राणी शीलवती ही तितकीच धार्मिक, सुंदर आणि सदाचारी होती. राणी शीलवती दररोज पूजा करत असे. ती गरजूंना अन्न आणि कपडे दान करत असे आणि खऱ्या मनाने आपल्या प्रजेच्या कल्याणासाठी प्रार्थना करत असे. या दिव्य जोडप्यांच्या राज्यात सर्वजण आनंदी होते, पण राजा आणि राणीच्या हृदयात एक दुःख होते. त्यांना मुले नव्हती. राजा चंद्रकेतू आणि राणी शीलवती यांना मुले नव्हती. वर्षानुवर्षे गेली. त्यांनी अनेक उपवास, प्रार्थना आणि यज्ञ केले. त्यांनी देवदेवतांची प्रार्थना केली. त्यांनी आर्षी ऋषींची सेवा केली, पण त्यांना मुलगा किंवा मुलगी झाली नाही. दोघेही याबद्दल अत्यंत दुःखी होते. राजा अनेकदा त्याच्या राजवाड्यात काळजीत पडायचा आणि विचार करायचा, मी असे कोणते पाप केले आहे की मला पुत्रप्राप्तीच्या आनंदापासून वंचित ठेवले आहे. राज्यात सर्व काही आहे, प्रजा सुखी आहे, पण माझा वंश पुढे नेण्यासाठी कोणी वारस नाही. मी चांगल्या कर्मामध्ये कमी पडलो आहे की माझ्या पूर्वजांच्या अपराधाचे फळ मला मिळत आहे. राजा चंद्रकेतू दिवसेंदिवस अधिकाधिक दुःखी होत गेला. जेव्हा लोकांना कळले की राजा संतान नसल्यामुळे दुःखी आहे, तेव्हा राज्यातील प्रजाही काळजी करू लागली. सर्वांनी देवाकडे प्रार्थना केली की राजा आणि राणीला लवकरच मूल होण्याचे सुख मिळावे. एके दिवशी राजाने ठरवले की तो एखाद्या महापुरुषाचा आश्रय घेऊन त्याच्या समस्येचे निराकरण करेल. त्याला आठवले की महान तपस्वी आर्षी वशिष्ठ सध्या जवळच्या जंगल जंगलात आश्रय बांधून तपश्चर्या करत आहेत. आर्षी वशिष्ठ हे दिव्य दृष्टी असलेले महात्मा आहेत आणि त्यांच्याकडे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य पाहण्याची क्षमता आहे, ज्याला हे रहस्य नक्कीच कळू शकेल. राजाने ठरवले की तो स्वतः आश्रमात जाऊन अर्षी वशिष्ठ यांचे मार्गदर्शन घेईल. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा चंद्रकेतू आपल्या काही साथीदारांसह रथावर स्वार होऊन जंगलाकडे निघाला. लवकरच राजा वशिष्ठ मुनींच्या शांत आश्रमात पोहोचला, जो हिरवळीच्या झाडांनी वेढलेला होता आणि जिथे पक्ष्यांचा गोड किलबिलाट ऐकू येत होता. आज असे वाटत होते की शिव वशिष्ठ आश्रमाच्या दाराशी त्याची वाट पाहत आहेत.
राजाला येताना पाहून राणीने हसून त्याचे स्वागत केले आणि म्हणाला, आणि राजन, आमच्या आश्रमात तुमचे स्वागत आहे. आज इथे येण्याचे कारण काय? सर्व काही ठीक आहे का? राज्यकार्यात तू उदासीन झाला आहेस आणि संन्यास घेण्याचा निर्णय घेतला आहेस का? असे म्हणत अर्षी हलकेच हसला. मग तो गंभीर झाला. राजा चंद्रकेतू हात जोडून नम्रपणे म्हणाला, हे मुनिवर, राज्यकार्य चांगले चालू आहे. माझा संन्यास घेण्याचा हेतू नाही, पण मी तुमच्या शरण आलो आहो आहे, कारण मी एका मोठ्या चिंतेमुळे चिंतित आहे. तुम्हाला जगाचे रहस्य माहीत आहे, फक्त तुम्हीच माझ्या शंकांचे निरसन करू शकता. अर्ष वशिष्ठांनी सहानुभूतीपूर्ण स्वरात विचारले, राजन, तुमच्यासारख्या राजेशाही आणि धार्मिक राजाला दुःखी काय करू शकते? निश्चितच तुमची प्रजा आनंदी आहे, राज्य समृद्ध आहे. तरीही जर तुमच्या मनात काही शंका किंवा समस्या असेल तर मला न डगमगता सांगा. मी शक्य तितकी मदत नक्कीच करेन. मग राजा चंद्रकेतूने दुःखी स्वरात आपले दुःख व्यक्त केले. हे मुनिवर, माझ्या आयुष्यात फक्त एकच कमतरता आहे. मला मूल नाही, मुलगा नाही आणि मुलगी नाही. मी अनेक यज्ञ आणि उपवास केले, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांना दान दिले, शक्य तितके प्रयत्न केले, पण नियतीने मला मूल होण्याच्या आनंदापासून वंचित ठेवले आहे. मी असा कोणता गुन्हा केला आहे ज्याची मला संतती नसल्याची शिक्षा झाली आहे, ते मला सांगा. माझ्यानंतर माझे राज्य कोणाला मिळेल? माझा वंश कसा पुढे जाईल? माझ्या मनातून हे दुःख काढून टाका आणि मला मूल होण्यासाठी कोणते उपाय करावेत ते देखील सांगा. राजाची व्यथा ऐकून अर्षी वशिष्ठ काही क्षण डोळे मिटून राजाच्या मागील जन्मातील कृत्ये त्याच्या दिव्य दृष्टीने पाहू लागले. राजाची नजर ध्यानात मग्न असलेल्या आरशावर स्थिर झाली. काही क्षणांनी अर्शीचे डोळे उघडले आणि म्हणाली, हे राजा, मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते धीराने ऐका. तुम्हाला मूल न होण्याचे कारण तुमच्या मागील जन्मातील कृत्यांमध्ये लपलेले आहे. तुमच्या मागील जन्मात तुम्ही नकळतपणे एक पाप केले होते, ज्याची शिक्षा तुम्हाला या जन्मात संतती नसल्याच्या स्वरूपात मिळत आहे. राजा चंद्रकेतू आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, माझ्या मागील जन्मातील पापांबद्दल मला सविस्तर सांगा. मुनिवर, मी कोणते पाप केले होते? वशिष्ठ म्हणाले, तुमच्या मागील जन्मात तुम्ही एक सामान्य शिकारी होता आणि उदरनिर्वाहासाठी जंगलात शिकार करत होता. मुळात तुम्ही वाईट मनाचे नव्हते, पण शिकार करताना कधीकधी पापे होतात. एके दिवशी असे घडले, तुम्ही जंगलात एका हरणाचा पाठलाग करत खूप दूर गेलात. तिथे एका हिरव्यागार जागेत एक गाय तिच्या वासराला दूध पाजत होती. दुर्दैवाने तुम्हाला ती दिसली नाही. तुम्हाला वाटले की कदाचित हरण झुडपांच्या मागे असेल आणि तुम्ही त्या दिशेने बाण सोडला. तो बाण थेट त्या गायीला लागला. ती बिचारी गाय गंभीर जखमी झाली आणि वेदनेने जमिनीवर पडली. तिचे वासर भीतीने थरथर कापू लागले.
जेव्हा तुम्हाला तुमची चूक कळली तेव्हा तुम्ही खूप पश्चाताप केला आणि गायीकडे धावला. तुम्ही ताबडतोब त्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला आणि काही काळानंतर गाय वेदनेने मरण पावली. हे राजा, गायीला विनाकारण वेदना दिल्यामुळे तुम्हाला तुमच्या सध्याच्या जन्मात संतती होण्याच्या आनंदापासून वंचित ठेवण्यात आले आहे. गाय ही एक अतिशय पवित्र प्राणी आहे आणि तिला गोमाता म्हणतात. तिला वेदना देण्याचे पाप खूप मोठे आहे. जरी ते नकळत घडले असेल तरी हे पाप तुम्ही तुमच्या मागील जन्मात केले होते, म्हणून या जन्मात तुम्हाला संतती नसल्याचा शाप देण्यात आला. मागील जन्माचे हे रहस्य ऐकून राजा चंद्रकेतूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो दुःखाने म्हणाला, मुनिवर, मी माझ्या मागील जन्मात असे दुर्दैव केले याचा मला पश्चाताप आहे. मी अज्ञानात गाय मारण्याचे पाप केले. आता मला सांगा की या पापापासून मुक्त होण्याचा काही मार्ग आहे का? मी करू शकतो असे काही प्रायश्चित्त आहे का? कृपया मला हे पाप दूर करण्याचा मार्ग सांगा. राशी वशिष्ठ मंद स्वरात म्हणाले, हे राजा, प्रत्येक पापापासून मुक्ती प्रायश्चित्ताने शक्य आहे. जर एखाद्या व्यक्तीला मनापासून प्रायश्चित्त करायचे असेल तर तुमच्या बाबतीतही एक उपाय आहे. गाय मारल्याबद्दल किंवा गायीला छळल्याबद्दल प्रायश्चित्त म्हणून तुम्ही गायींची सेवा केली पाहिजे. तुम्ही पूर्ण भक्तीने गायींची सेवा केली पाहिजे. भुकेल्या गायींना चारा आणि पाणी द्या, गोठ्या बांधा, आजारी गायीवर उपचार करा आणि गायी मातेबद्दल प्रेम आणि भक्ती बाळगा. गोसेवेपेक्षा मोठे पुण्य नाही. यामुळे तुमच्या मागील जन्मातील पापे कमी होतील. राजा चंद्रकेतूने आशिकचे पाय धरले आणि कृतज्ञतेने म्हणाले, मुनिवर, तुम्ही माझे डोळे उघडले आहेत. मी तुमच्या दाखवलेल्या मार्गाचे नक्कीच अनुसरण करेन. मी फक्त गायींची सेवा करून माझे पाप धुण्याचा प्रयत्न करेन. अर्श वशिष्ठांनी राजाला आशीर्वाद दिला आणि त्याला निरोप दिला. आश्रमातून परतल्यानंतर राजा चंद्रकेतू पूर्ण भक्तीने गायींची सेवा करू लागला. त्याने संपूर्ण राज्यात गोठ्या बांधल्या आणि गायींची काळजी घेण्यास आणि त्यांची दररोज पूजा करण्यास सुरुवात केली. राणी शीलवती देखील गायींची सेवा करत राहिली. तिला पूर्ण विश्वास होता की गोसेवा तिच्या आयुष्यातील अंधार नक्कीच दूर करेल. अनेक महिने भक्तीने गावाची सेवा केल्यानंतर देवाने तिची प्रार्थना ऐकली. राणी शीलवतीने अखेर एका सुंदर मुलाला जन्म दिला. अनेक वर्षांनी बाळाचे सुख मिळाल्यानंतर राजा आणि राणी आनंदी झाले. संपूर्ण राज्यात आनंद पसरला आणि लोकांनीही त्या शुभप्रसंगी आनंद साजरा केला. वेळ निघून गेला.
राजपुत्र निरोगी मुलाच्या रूपात वाढू लागला. राजा आणि राणीने त्याला खूप प्रेमाने आणि काळजीने वाढवले. इतक्या वर्षांनी त्याला मूल झाल्यामुळे ते राजकुमाराची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असत. पालकांना आनंदी ठेवण्यासाठी राजवाड्यातील नोकर राजकुमाराचे लाड करायचे आणि त्याला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी कडक शिस्त लावली ना जात नव्हती. जास्त लाड केल्यामुळे राजकुमार बेशिस्त होऊ लागला. तथापि तो मनाने वाईट नव्हता. लहानपणापासूनच त्याला जेवायला परवानगी होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपायचा आणि आंघोळ न करता स्वयंपाकघरातून नाश्ता मागवायचा. तो कधीही जेवणाच्या खोलीत जाण्याची तस्ती घेत नसे, उलट अंथरुणावर जेवणाचा आग्रह धरत असे. राजवाड्यातील नोकर राजकुमाराच्या बेडरूममध्ये सोनेरी ताटात सजवलेले विविध प्रकारचे पदार्थ आणत असत. राजा किंवा राणी त्याला फटकारत नसे किंवा खडसावत नसे आणि नोकरही त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असत. राजगुरूंसह काही वडीलधारी मंडळींनी कधीकधी राजकुमाराला वेळेवर आंघोळ करण्याचा आणि योग्य ठिकाणी जेवण्याचा सल्ला दिला, परंतु पालकांनी त्याच्या प्रेमामुळे त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष केले. राणी शिलावतीनेही तिच्या मुलाची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आणि त्याने त्याचे बालपण आनंदाने घालवावे अशी इच्छा व्यक्त केली. अशा प्रकारे राजकुमार किशोरावस्थेत पोहोचला. लवकरच तो सोळा वर्षाचा झाला. राजा चंद्रकेतू त्याच्या मनात त्याला आपला उत्तराधिकारी मानू लागला होता, पण नशिबाने काहीतरी वेगळेच ठरवले होते. वयाच्या सोळाव्या वर्षी राजकुमार अचानक एका गंभीर आजाराने आजारी पडला. राजवैद्यांनी त्याच्यावर उपचार करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. दूरवरून वैद्यांना बोलवण्यात आले आणि यज्ञ प्रार्थना देखील करण्यात आल्या, पण काहीही काम झाले नाही. दुर्दैवाने काही दिवसातच तरुण राजकुमाराचा मृत्यू झाला. या अचानक झालेल्या विजांनी राजा आणि राणीवर दुःखाचा डोंगर कोसळला आणि संपूर्ण राज्य दुःखाने भरले. या घटनेनंतर राजा चंद्रकेतूने सिंहासन सोडण्याचा निर्णय घेतला. त्याने राज्य आपल्या पुतण्याला सोपवले आणि राणी शिलावतीसह जंगलातील अर्षी वशिष्ठ यांच्या आश्रमात पोहोचले. जेव्हा अर्षी वशिष्ठने राजा आणि राणीला अतिशय दुःखी अवस्थेत पाहिले, तेव्हा त्याने त्यांना प्रेमाने विचारले, राजन, तू इतका दुःखी का आहेस? राजा चंद्रकेतूने रडत आपल्या मुलाच्या अकाली मृत्यूची कहाणी अर्शीला सांगितली. मग अर्षी वशिष्ठ ध्यान करून आणि आपल्या दिव्य दृष्टीने कारण जाणून घेत म्हणाला, हे राजा, तुमच्या मुलाचे आयुष्य कमी होण्याचे कारण त्याचे सर स्वतःचे वर्तन होते. तुमच्या मागील जन्मातील चांगल्या कर्मांमुळे तुम्हाला मुलगा झाला, पण तुमच्या मुलाने लहानपणापासूनच अशा काही वाईट सवयी अंगीकारल्या ज्यामुळे त्याला लहान वयातच मृत्यूला सामोरे जावे लागले. तुमचा मुलगा दररोज अंघोळ न करता जेवत असे आणि बहुतेकदा पलंगावर बसून जेवत असे. जो व्यक्ती आंघोळ न करता जेवतो त्याचे आयुष्य कमी होते आणि पलंगावर बसून जेवणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात विविध आजार होतात आणि त्याचे आयुष्य अकाली संपण्याची शक्यता असते. अनेक औषधे आणि प्रयत्न करूनही तुमच्या मुलाला वाचवता आले नाही, कारण त्याचे शरीर त्या अपवित्र सवयींचे बळी बनले होते. ऋषींच्या या शब्दांनी राजा आणि राणीचे डोळे उघडले होत. त्यांना त्यांच्या चुकीचा खूप पश्चाताप झाला आणि त्यांनी सांसारिक आसक्ती सोडण्याचा निर्णय घेतला. राजा चंद्रकेतू आश्रमात राहिला आणि त्यांनी आपले उर्वरित आयुष्य तपश्चर्या आणि देवाचे चिंतन करण्यात घालवले. राणी शिलावतीनेही राजेशाही सुखसोयींचा त्याग केला आणि आपल्या पतीसोबत साधे जीवन स्वीकारले. अशा प्रकारे राजा आणि राणी दुःखाच्या पलीकडे गेले आणि धर्माच्या मार्गावर शांती मिळवली. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.